नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आज एक प्रश्न आलेला आहे की आमचा व्यवसाय आहे व व्यवसायामध्ये कॅशियरने म्हणजे जे पैशाचे देवाणघेवाण करणारे जे कॅशियर असतात त्यांची दिशा कोणती असावी याबद्दलची माहिती सांगावी. व्यवसाय किंवा उद्योगधंदा या ठिकाणी कॅशियर म्हणजे जे पैशाची देवाणघेवाण करतात त्यांची दिशा ही वास्तुशास्त्रानुसार नैऋत्य दिशा आहे. म्हणजे त्या जागेच्या दक्षिण व पश्चिमेचा कॉर्नर म्हणजे नैऋत्य दिशा. नैऋत्य दिशा म्हणजे नैऋत्य दिशेमध्ये कॅशियरने बसावे व पैसे देताना किंवा घेताना कॅशियरचे तोंड हे पूर्व किंवा उत्तर दिशेला होईल अशा प्रकारे याची रचना असावी. कारण उत्तर दिशेला जर तोंड झाले तर उत्तर दिशा ही तुम्हाला माहितीच आहे की उत्तर दिशा ही साक्षात धन समृद्धी म्हणजे कुबेराची दिशा किंवा लक्ष्मीची दिशा ही उत्तर दिशा आहे. त्यामुळे व्यवसाय किंवा उद्योगधंद्याच्या ठिकाणी पैशाची देवाणघेवाण किंवा व्यवहार करताना जे कॅशियर आहेत किंवा जे पैसे घेतात देतात त्यांचे तोंड हे पूर्व किंवा उत्तर दिशेला होईल अशा प्रकारे रचना असावी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार. धन्यवाद.